नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आणि याच मैदानात मित्रांनो आपल्याला सुंदर कॉकटेल पाहताना दिसेल, त्याचबरोबर रायफल 81 81 पाहताना दिसेल, सिकंदर 81 81 पाहताना दिसेल, पाखऱ्या तेजा असे मित्रांनो मोठमोठे महाराते आपल्याला पाहताना दिसतील. पण मित्रांनो सर्व बकासुर प्रेमींना प्रश्न पडला असेल आणि सकाळपासून एक चर्चा आहे, बकासुर कोण म्हणते बकासुर पळेल, कोण म्हणते नाही पाहणार, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो सर्वच विठ्ठलांना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल तेजा या मैदानामध्ये पळताना दिसेल का, तर हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ शो पण नक्की बघा. तर मित्रांनो हे मैदान सोलापूर जिल्ह्यात पार पडतं आहे आणि या मैदानात 1 नंबरला बक्षीस असणार आहे 1.5 लाख, तर 2 नंबरला असणार आहे 1,25,000. तर येणारा सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग वळूया मुख्य मुद्द्याकडे. तर मित्रांनो बकासुर या मैदानामध्ये दिसलं का? तर मित्रांनो बकासुर या मैदानामध्ये आता लाईव्ह लॉट काढण्यात आले आहेत आणि त्या लाईव्ह लॉट जर आपण पाहिलं तर बकासुरची एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही, म्हणजेच काय तर बकासुर या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. मित्रांनो दुसरा प्रश्न, विठ्ठलांचा तेजा दिसेल का? तर मित्रांनो तेजाची देखील चिठ्ठी एक सुद्धा दिसली नाही, त्यामुळे तेजा देखील या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो येणार सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.